माझं नाव श्रीनिवास मारोती गड्डमवार आहे. शहापूर तमलूरचा मी उपसरपंच आहे. 5 ते 10 वर्षापासून मी पक्षामध्ये कार्यरत आहे. पक्षामध्ये सर्कल प्रमुख उपाध्यक्ष आहे मागासवर्गीयाचा आणि आज मी इच्छुक म्हणून तिकीट मागतोय पक्षाकडे आणि 100% जर पक्षानं जर मला तिकीट दिलाच तर 100% आमच्या शहापूर सर्कलचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, एवढे मी गवाही देतो आपल्याला.
मी विलास मारोती गड्डमवार, आमचे बंधू हे तमलूर सर्कलचे आज उमेदवारी बीजेपी सरकारकडून मागत आहेत आणि यांचं या नगरीमध्ये तमलूरमध्ये एवढं भरपूर यांच्या वडील भरपूर काम केले. ग्रामपंचायतला त्यांनी सरपंचकी बघितले, भरपूर सर्कलमध्ये कामं केले, गोरगरीब जनतेचं सुद्धा काम केले त्यांनी आणि त्यांच्या वडिलाच्या पाठीमागी यांनी सुद्धा तमलूर या नगरीमधले उपसरपंच आहेत. गोरगरिबाच्या कामामध्ये जाऊन सहकार्य करणं, कुठली अडी अडचण असेल तर त्यांना जाऊन मदत करणं हे यांच्या रक्तामध्येच आहे आणि यांनी जवळपास यांच्या वडिलापासून हे राजकारणाचं यांच्या घरामध्ये आहे. आज या दलित अनुसूचित जातीसाठी आरक्षण सुटलेलं आहे, त्यासाठी तमलूर नगरीमधून यांनी इच्छुक आहेत. त्याकरता बीजेपीना आमचं आव्हान आहे की बाबा त्यांनी आम्हाला तिकीट देऊन ही अपेक्षा बाळगतो आणि यांच्या मागे भरपूर जनता आहे, कारण की यांनी गरीब परिस्थितीमधून वरी आलेले आहेत. त्याबद्दल त्यांना नॉलेज पण आहे, इंजिनिअरिंग झालेलं आहे, तरुण तडफदार आहे आणि हे तमलूर शहरामध्ये सर्कलमध्ये ह्यांनी भरपूर कामं करतील असे आम्ही गावकऱ्यांनी आणि सर्कलमधल्या लोकांची अपेक्षा आहे आणि यांना बहुमतानं निवडून द्यावं असं अपेक्षा करतो आणि बीजेपी सरकारला सुद्धा विनंती करतो की त्यांनी आम्हाला तिकीट देऊन त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि गोर अनुसूचित जातीतून आमचा तडफ तरुणदार श्रीनिवास मारोती गड्डमवार यांना तिकीट द्यावं आणि त्यांनी जनतेचे कामं करतील असं मी बीजेपी सरकारला अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवतो. जय.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.